नमस्कार मित्रांनो, हे बघा ट्रॅक्टर, कसं आहे मोठं हत्यार, असं दाखवायला लागतं राव. जाम राव मेहनत करत असेल. माझा अंदाज आहे पन्नास एच पीच्या पुढचा आहे. टायरच बघा किती रुंद आहे ते, दोन फूट टायरच आहे ती. अर्धी नक्षी एक फुटाची आणि अर्धी नक्षी एक फुटाची. एकट्या माणसाला काय उचलतो टायर तो, पंक्चर बिमचर झाला तर. बघ आता इकडून कोइंबतूर हायवेवरनं लेप मारलाय, चाललोय बघा तिरचीला. इकडे बघा लय वसाड मारा नाही, पाऊस नाही काय नाही. हे बघा तमिळनाडूच्या अन्नाबंडी कशी यायला लागली ती, सप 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 ओव्हरटेक करते ती सिंगल रोडला. पण त्यांचा एरिया असल्यामुळे ती भेट नाही ती अजिबात. आपण पण कसं आपल्या एरियात भेट नाही, पण त्यातल्या त्यात आपण भिवून चालतोच, पण ती नाही ती भेट राव, निबार चालते ती तराट, ढिलीच पडत नाही ती. चालाय हे बघा ओसाड मारा कंपनी आहे पलीकडे राईट साईडला. एवढं काही कॅमेऱ्यात क्लिअरिटी नाही येणार, पण दाखवतोय तुम्हाला आपलं. हे बघा इथं प्लॉटिंग झालेलं आहे. हे बघा गावातून रस्ता का त्या सॉरी त्या कंपनीत नाही येत असेल रस्ता. हे बघा आला आला कसं एक बसवाला एक ओव्हरटेक येईल बघा थोड्या वेळात. आला आला समोरनं पास झाल्यानंतर बऱ्याच वेळानं येतोय बघा, येईल आता. थांबा तुम्हाला ते काही ट्रकवालं टँकर गॅस डिझेल हे बघा तोंड काढतोय बाहेर, येईलच बघा आता. बघा येईल आता थोड्या वेळानं आला, कसं तोंड काढलंय बाहेर. इकडं लुना प्रकार ॲक्टिवा असल्या गाड्या जास्त येते. आपल्या महाराष्ट्रात स्प्लेंडर जास्त चालते, इकडं नाही स्प्लेंडर जास्त चालत. लुना ह्या काय कसं ओव्हरटेक करतो इकडे. आता चालला पुढच्या पण ट्रकला करतोय ओव्हरटेक. हे गेलं भंग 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 भंग. तर मित्रांनो व्हिडिओ कसा काय वाटला तमिळनाडू दर्शन कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूची घंटा दाबायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो धन्यवाद.